मी गेली ग माहेरी. कशी गेली माहेरी ते ऐका. वाट चुकली चुकली कशी भूक लागली. उची निची पाये वाट खडक तापली. लागली ग तान कुठे गेलं ग माझं मन. एकटी ग गडे पाते इकडे तिकडे. पाणी डोळ्यात दाटले बाई फोडलं ग नारळ. बाई नारळ नासले. कोरडा पडला ओठ माझा ग होठ. सुनी सुनी लागत होती माहेरची वाट. वाट चुकली चुकली कशी भूक ग लागली. पाये कशी भूक ग लागली. उची निची पाये वाट बाई खडक तापली. दुरुनी पाहिलं बाई माझं ग माहेर. चालत होती पटपट उरकत नव्हती मला वाट. मागे वळून पाहत होती बाई माहेर दिसत होती. खडकाच्या रस्त्यावर ठेच मला लागत होती. वाट चुकली चुकली कशी भूक ग लागली. उची निची पाये वाट खडक तापली. डोळ्यात पाणी बाई येत होतं पुन्हा पुन्हा. माहेरच्या रस्त्याच्या संपल्या ग खुणा. गाडीत बसली बसली घाई घाई. माहेरचं कोणी दिसलं ग नाही. मी गेली माझं मन मन केलं घट्ट. जवळ येऊ लागली माहेरची वाट. जवळ येऊ लागली सासरची वाट. वाट चुकली चुकली कशी भूक ग लागली. उची निची पाये वाट खडक तापली. माझ्या माहेरचे नाव खडके आहे म्हणून खडकं तापले. मी गेली माहेरी. माझ्या कविताला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.